कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग.
एवढे तरणे बाण पोरं उभी आहेत, करण दादाला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. देशासाठी CRPF मध्ये त्याची निवड झाली. आज देशाचा जवान म्हणजे आपल्या लोकशाहीचा एक स्तंभ आहे. आपल्या देशातला जवान हा खरा अर्थानं साधू आहे. तो आपल्यासाठी तिथं उभा असतो. 10 किलोमीटरचं अंतर कापून कुणाच्या शेतामध्ये खुरपण करणारी माय, कुणाच्या शेतामध्ये दारे धरणारा बाप ज्यावेळेला आपल्या पोराला सीमेवरती पाठवतो त्याचे डोळे भरून येत असतात की माझा पोरगा सीमेवरती चालला. तानाजी, येसाजी, कोंडाजी, मुरारबाजी, माळी, कुणबी, धनगर, मराठा, ब्राह्मण, मातंग सगळ्या समाजाची पोरं घेतली होती छत्रपती शिवरायांनी. तानाजी कोंडाणा हवाय, मुरारबाजी पुरंदर हवाय, येसाजी सज्जनगड हवाय, जातो की राज, जातो की राज, जातो की राज. पलीकडून आवाज घुमला, राज उडवायची, राज उडवायची, सुलतानी सत्ता आता साप उडवायची. पलीकडून आवाज आला, राज इथून पुढचं जगणं तुमच्याकरता. त्याच्या पलीकडून आवाज आला, राज इथून पुढचं मरण तुमच्याकरता. राज शेळी म्हणून जगणं मान्य नाही, जीवन जगायचं वाघाचं जीवन जगूया. पोरं 400 तयार झाली. पुणे जिल्हा आहे, पुणे जिल्ह्यामध्ये भोर तालुका आहे. भोर तालुक्यामध्ये रायरेश्वराचं मंदिर, भगवान शंकराची पिंड गाठली. 400 पोरांनी हातामध्ये गुलाल घेतला, बेलभंडार घेतला आणि 400 पोरांनी भगवान शंकराच्या पिंडीवरती बेलभंडार फेकला आणि महाराष्ट्रात पहिला आवाज घुमला, हर हर महादेव. आमचे 10-5 जण इमानदारीने म्हटले, तुम्ही काय पाकिस्तानातले का? आ का म्हटले नाही? त्याचं कारण या धामण्यातलं रक्त थंड झालं. काय काय नाही ते महादेव. डबल भूक लागली राव मला. एवढ्या जोरात आम्ही 2 तास झाले बोलतोय, तुम्ही आपले महादेव असं नका करू. एवढी ताकद या मंत्रात. आपल्या देशातल्या धर्माला सुरुवातच या मंत्रानं झाली बरं. हिंदू धर्म टिकवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. तुकोबारायांचे कीर्तन ऐकून त्यातला पहिला मंत्र होता हा हर हर महादेव. माझी विनंती असेल, आज एक आपला जवान करण दादा सीमेवरती लढायला चाललाय, CRPF मध्ये चाललाय, पुण्याला त्याची ट्रेनिंग आहे. उद्या भविष्यात तो हातामध्ये बंदूक घेऊन देशाची सेवा करणार आहे. चित्र डोळ्यासमोर आणा. भारत मातेच्या सेवेसाठी आपला गावातला पोरगा निघाला. एवढा थाटात कार्यक्रम चाललाय. एकदा सगळ्यांनी असे 2 हात वर करा, सगळ्यांनी करा, सगळ्यांनी टाळकऱ्यासहित सगळ्यांनी करा, टाळकऱ्यासहित. ओरिजिनल आहे तुम्ही, जेवढे मर्द आहेत त्यांनी करा, जे नाही त्यांनी खाली ठेवा. माझं काही म्हणणं नाही. मर्द जे आहेत असे अर्धाले करू नका, हाफ मर्द व्हाल, ओरिजिनल करा. वा वा वा, छान, क्या बात आहे, वा. असे टाळकरी, अय अय बाबा, एक नाही, एक नाही, एक म्हणजे हाफ, दोन दोन, वा. अय मागच्या, अय टाळकरी, अय टोपीवाले हा करा, शाबास. दोन हात वर करा, हात वर करून टाळी वाजू नका, फक्त हात वर करा. काय सुंदर आहे. सोमनाथ महाराज, बोराडे महाराज कुठे? सोमनाथ महाराज बघा किती लोक जोडली तुम्ही, वा वा. करण दादा बघ रे राजा, तुला किती शुभेच्छा आहेत आमच्या, एवढ्या हाताच्या शुभेच्छा तुला आहेत, काही होणार नाही, देश सेवा करणार राजा तू, काळजीच करू नको. हात वर करा, ज्याचा हात वर आहे, ऐका रे, ज्याचा हात वर आहे त्यांना मी हरहर म्हणतो, ज्याचा हात वर आहे त्यांना इमानदारीनं महादेव म्हणा. हो, मी हरहर म्हणतो तुम्ही महादेव म्हणा, मी जय भवानी म्हणतो तुम्ही जय शिवाजी म्हणा, मी छत्रपती शिवाजी महाराज की म्हणतो जय म्हणा, मी भारत माता की म्हणतो तुम्ही जय म्हणा, वंदे मातरम मी वंदे म्हटलं की तुम्ही मातरम म्हणा. असा आवाज काढा, कळू द्या कळू द्या येवला तालुक्याला करणदादाच्या CRPF निवडीच्या वेळी काय कीर्तन झालं. बोला रे हर हर
महादेव,
हर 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 हर, जय भवानी, जय भवानी, श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे घ्या खाली घ्या.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय, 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 मातरम, मातरम.
तुम्हाला सगळ्याला वाटत असेल हातात बंदुकी घेऊन लढायला जावं की काय. एक एक मावळा गड आणायला लागला, गडाची संख्या आता 100 झाली, मावळ्याची तुकडे आता हजारावर गेली आणि महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण होताना दिसायला लागलं. एक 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 मावळा गडाची संख्या वाढवायला लागला. नेताजी पालकर सरलष्करपती विराजमान झाले आणि महाराष्ट्रात आनंद झाला. का gadyano raja kire jhala, gadyano
raja kire jhala, शिवबा सिंहासनी बैसला, शिवबा संन्यासनी बैसला, gadyano raja kire jhala, gadyano raja kire jhala, शिवबा सिंहासनी बैसला, शिवबा सिंहासनी बैसला.
घेवोनी भगवा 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 करी स्वराज्याचा मागोबा,
हाती घेवोनिया भगवा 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 करी स्वराज्याचा.
ओ हाती घेवोनी भगवा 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 करी स्वराज्याचा मागोबा,
हाती घेवोनिया भगवा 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 करी स्वराज्याचा मागोबा.
gadyano
raja kire jhala, gadyano raja kire jhala, शिवबा सिंहासनी बैसला, शिवबा सिंहासनी बैसला, बैसला, बैसला.
महाराष्ट्राला आनंद झाला. प्रजा आता आनंदानं माना डुलायला लागली. आया बहिणाची आबली उठायची थांबली गेली. स्वराज्य निर्माण व्हायला लागलं आणि राजावर ते संकट आलं. त्या संकटाचं नाव हो तो आदिलशाहीचा दरबार भरला. कोण आहे शिवाजी? अरे कोण आहे मराठा? कोण आहे हिंदू? कोण लाएगा उसे पकडकर जिंदा या मुर्दा? तेवढ्यामध्ये एक जणाच्या पायाचा आवाज यायला लागला. कर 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 असा पायाचा आवाज यायचा. ऐका ऐका, नाव त्याचं आ माहिती आहे नाव? अफजल खान. हा खरं नाव त्याचं अब्दुल्ला होतं बरं का. अफजल खान नाव नव्हतं, त्याला पदवी होती. त्याचं खरं नाव अब्दुल्ला होतं. 64 बायका होत्या त्याला. फक्त ऐका, हे भानगडीत पडू नका, आपलं उभं राहू दे बरं. 64 बायकाचा मालक होता तो. किती ताकद असेल महाराज, 64 बायका. आणि राजांना पकडायला यायच्या आधी 63 बायकाची कत्तल केली त्यानं. आजही विजापूरजवळ अफजलपूर नावाचं गाव आहे, तिथं 63 बायकाची कबर आहे बरं का. एकच बायको जिवंत ठेवली. इतका क्रूर होता, मानवतेचा कर्दन काळ होता. 10,000 घोडदळ, 12,000 पायदळ, 200 उंट, 200 हत्ती, नाईक, सुर्वे, पांडे, भोसलेसारखी हुशार, भास्कर कुलकर्णीसारखा हुशार वकील घेतला आणि राजांचा विडा त्यानं उचलला. मै लावूंगा शिवाजी को. आणि स्वराज्यावर पहिलं संकट आलं. कशासाठी सांगतोय? धर्माचे पालन करणे पाखांड खंडन, पहिलं चरण कळल. हो एवढा सुंदर कार्यक्रम ठेवला ऐका. आणि आता दरमजल दरकोस करत हो त्याचा मुक्काम पडला तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिरात. त्याच्या समशेरीचं बोट झालं तुळजापूर. तुळजापूर म्हणजे साक्षात तुळजा भवानी, साक्षात अनादि अंबिका भगवती. बोधपरडी घेऊन याते, पोत ज्ञानाचा पाजळते, उदो उदो भक्त नाचते, गोंधळा येई ओ जगदंबे, मूळपीठ तू आंबे. हो या जगाची कुलस्वामिनी साक्षात तुळजा भवानीच्या मंदिरात खान आला. भास्कर कुलकर्णीला विचारलं, हुजूर हे भास्कर हे कोणसा भगवान आहे? बोले हिंदूची कुलस्वामिनी जगज्जननी तुळजा भवानी, हिला नैवेद्य दाखवल्याशिवाय कोणत्याच घरात वरण आणि पुरण शिजत नाही. ही हिंदूची कुलस्वामिनी, हीच राजांना प्रसन्न आहे. हीच प्रसन्न आहे म्हटल्याबरोबर राग आला. हातामध्ये छन्नी आणि हातोडा घेतला. हो हल्ला करो, मार डालो, तोड डालो. क्षणार्धामध्ये मंदिर फोडण्यात आलं. छन्नी आणि हातोडा घेऊन भवानी मातेच्या अंगावरती धावला. ऐका रे, असे तुकडे तुकडे भवानी मातेचे केले, ठिकऱ्या ठिकऱ्या केल्या, बारीक बारीक तुकडे भवानी मातेच्या मंदिराचे केले रे. भवानी मातेला असं ओरडून म्हणायचं, बताव तेरी अजमत, बताव तेरी ताकद. किंचाळायचा, भवानी मातेच्या अंगावरती घाव घालायचा. मंदिर फोडलं, मूर्ती फोडली. ऐका, पवित्र अशी गाय तुळजापूरच्या भवानीच्या मंदिरामध्ये गाय कापली. ऐका, गायीचं रक्षण करणारी आपण मंडळी आहात. पवित्र गाय कापली, गायीच्या रक्तामध्ये थाय थाय नाचला. शिखर शिंगणापूरच्या मंदिराचा उपद्रव केला. पुंडलिकाला पंढरपूरला चंद्रभागेत फेकून दिलं. आणि वाऱ्यासारखी बातमी राजांच्या कानावर आली की आमची आई आमची आई फुटली, तो काय आताचा राजा नव्हता महाराज, तो छत्रपती शिवाजी महाराज होते. आई फुटली माराबरोबर डोळ्याला अश्रूच्या धारा लागल्या. जिजाऊ मासाहेबांना आलिंगन दिलं. मासाहेब, जिजाऊ मासाहेब, त्या नराधमान आमच्या भवानी मातेच्या अंगाला हात घातला, आमची आई फोडली. रात्रभर राजे रडले, दिवसभर राजे रडले. जिजा मातेच्या डोळ्याचं पाणी हटलं नाही. खान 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 एवढंच दिसत होतं. ऐका ऐका माझं, पहाट पहाट एक दिवस राजांना झोप लागली आणि पहाटच्या स्वप्नामध्ये तुळजाभवानी माता प्रगट झाली. उठ शिवबा, उठ शिवबा, अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी. महिषासुर मर्दनाला कोणी,
उठ शिवबा, उठ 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 शिवबा, उठ शिवबा, मला 32 दाताचा बोकड तुझ्याकडून बळी हवाय. प्रतापगडाच्या पायथ्याला ऐका रे, असा मांडीवर घेतला राजानं खान, त्याच्या पोटामध्ये अशी वाघनख घातली, टरा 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 असा फाडून काढला. शाहिस्तेक ऐका, असाच दहशतवाद फाडायचा असतो, कसा दुसरा फाडायचाच नाही, असाच फाडायचा. टरा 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 फाडून टाकला. ऐका, सिंहनाद गरजला, शाहिराची लेखणी कडाडली, फिक्र न करना दान, शिवा का खाड़ा है जहां से अफजल को एक ही दाव में उखाड़ा है. घना घनानी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी, घना घनानी मूर्ती भंगल्या तुळजा पंढरपुरी. वाघन ख्यानी वाघन ख्यानी वाघन ख्यानी वाघन ख्यानी खान फाडिला प्रताप दुर्गावरी, फाडिला प्रताप दुर्गावरी. असा खान टरा टरा फाडून टाकला. सगळं युद्ध संपलं. सांगायला 2 तास जातील, एका एक लहान युद्ध नाही महाराज, हे मी तुम्हाला ताकापुरतं सांगतो आपलं थोडं थोडं. असं फाडून टाकला खान. आणि खान मारल्यानंतर सुद्धा दिनेश महाराज बरेच दिवसानं राजानं स्वतः त्याची माती करायला लावली लोकांना.
हे कुणाला माहिती नाही. त्याची कब्र बांधली राजांनी, त्याचं मस्तक उडवलेलं ते आणलं, त्याची कब्र बांधली. आजही प्रतापगडाच्या पायथ्याला त्याची कब्र आहे. त्याच्या दिव्याची व्यवस्था केली, त्याला रोज तिथं दिवा आहे, चादर टाकण्याची व्यवस्था केली. याला म्हणतात धर्माचे पालन. मारला पण त्याला फेकून नाही दिलं. करणे पाखंड खंडन हे खरा धर्माचं आहे महाराज. आज हा पोरगा देशासाठी चालला, आमचा करण दादा धर्माच्या पालनासाठी चालला.